काढायचा ते बघायचं. बघा, आता अशा संख्या दिल्या समजा, तर वर्ग काढायला आपल्याला वेळ लागतो का नाही? सव्वीस वर्ग मायनस चोवीस वर्ग, तीस वर्ग मायनस पस्तीस वर्ग, आलं का ध्यानात? आता पहिले ह्याचा काढा, पुन्हा ह्याच्यातून ते मायनस करा, वेळ जातो का नाही? तर आपण काय करायचं आता, आता इथं मायनस दिलेलं आहे ना, तर आपण प्लस करून घ्यायचं. सव्वीस आणि चोवीस किती होत असतात सांगा पटकन. पन्नास होतात का?
हो.
हा होतात ना पन्नास.
हो.
आणि सव्वीस आणि चोवीस मध्ये कितीचा फरक आहे?
दोन.
कितीचा फरक आहे?
दोन.
दोनचा फरक आहे ना.
हो.
आणि त्याच्यासोबत गुणाकार करा. पन्नास दोन्ही किती होत असतात? म्हणजे याचा वर्ग किती येणार? शंभर येणार. किती येणार?
शंभर.
आलं का ना सेकंदामध्ये? त्याच्यानंतर पहा, आता तीस वर्ग मायनस पस्तीस. पहिले तीस आणि पस्तीस ची काय करायची? बेरीज करायची. किती होती? पासष्ट होती का?
हो.
आणि परत या दोघांचा किती फरक आहे दोघांमध्ये? तीस आणि पस्तीस मध्ये पाचचा फरक आहे का?
पाच. पाच. हो.
करायचा. पासष्ट गुणिला पाच काय होणार? पाचा पाचा पंचवीस, पंचवीस ला पाच, हातचे आले दोन, पाच सहा तीस आणि दोन बत्तीस, तीनशे पंचवीस येणार. आला का?
हो.
बरोबर. इथं बघा, चाळीस मायनस तीस, चाळीस आणि तीस ची पहिले बेरीज करायची. किती येते? सत्तर येते का?
हो.
आणि या दोघांमध्ये कितीचा फरक आहे? दहाचा आहे का?
हो.
मग सात एक
सात.
दोन शून्य देऊन ठेवा, सातशे येणार. याचा वर्ग किती येणार?
पाचशे.
आता एकशे पाच आणि शंभर किती होत असतात? बेरीज करायची पहिले, सांगितलंय ना. किती होती? दोनशे पाच होती का?
दोनशे पाच. हो.
आणि दोघांमध्ये फरक कितीचा आहे? पाचचा आहे का?
हो.
पाच, बरोबर. गुणा करा, पाचा पाचा हातचे आले किती?
पंचवीस. दोन.
आणि पाच एक पाच आणि ते हातचे आले दोन, किती होणार? किती येणार? दोनच येणार ना?
हो.
शून्यासोबत गुणल्यावर हातचे आलेले तर पाच दोन्ही किती होणार?
दहा. दहा.
दहा. आलं?